नमस्कार मित्रो, आज आपण हिंद केसरी एक्सप्रेस फाटा देशमुख मैदान होतं माळशिरसला, ते मैदान कारवाड फाटीवरती झालं. आणि ह्या मैदानामध्ये आबांचा पाखऱ्या आणि लखन या गाडीचा तृतीय क्रमांक आला. आपण अखिल भारतीय संघटनेचे अध्यक्ष आबांशी चर्चा करू. नमस्ते आबा.
नमस्ते.
आज लखन आणि पाखरेची गाडी कशी काय पळाली?
लखनचीन पाखरेची गाडी यापूर्वी पण आम्ही इथं माळशिरसलाच पळवली होती. मला वाटतं सदाशिवनगरच्या तिथं पळवली होती मागं.
हां,
त्या गाडीने त्यावेळेस एक नंबर केला होता आणि बऱ्याच दिवसानंतर योग आला आत्ता. चांगली पळाली गाडी. फायनलला थोडंसं आमचं जरा मा गाडी सोडताना थोडंसं चूक झाली, त्याच्यामुळं जरा गाडी आमच्या मनासारखी नाही पळाली.
बर,
पण सेमीफायनलला गाडी एकदम चांगली पळाली.
सेम फायनलला का चांगली पळाली.
हो
ते आता अकरा तारखेचं मैदान झालं, त्या मैदानात गुलाल आणि चकवा दिला आपल्याला, तर त्याची भरपाई का निघाली पण मला पाखऱ्याने काढली.
हो <laughs> म्हणजे जिंक हो, त्याचा कसर निघाला. त्या दिवशी गाडी पळून बसली गाडी, परंतु लॉबी टच झाल्या असल्यामुळं पब्लिकचा थोडासा त्रास झाला कडेला असल्यामुळं. पण कडनी पळून लागली गाडी आणि तिथं त्यावेळेस आम्ही निराश झालो थोडंसं. परंतु परवाच्या आमच्या निराशेचं आज बैलाने आमचं परत मन प्रसन्न करून टाकलं.
ते मग परवा थोडासा त्रास होत होता पब्लिकचा, त्यांनी आज उपाययोजना केली की बॅरिकेड थोडं वाढवलं आणि पब्लिक अजून मागं गेलं त्यामुळं.
हं. हो हो बॅरिकेड थोडंसं मागं घेतलं आणि एक फाटी पण अजून एक मोकळी सोडली होती. त्या साईडने दोन फाट्या सोडल्या होत्या, त्याच्यामुळे त्या बाजूचं पब्लिक ते स्टेजच्या बाजूलाच ॲक्च्युली पब्लिक जास्त असतं आणि त्याचा त्रास होतो. ह्या साईडला थोडंसं कमी असतं पब्लिक, विरुद्ध साईडला, स्टेजच्या विरुद्ध साईडला थोडंसं कमी असतं, पण स्टेजच्या साईडला जरा त्रासच होतो.
तर आता <clears throat> मला बरेच बैल मालक काय म्हणतात की ज्यावेळेस चढ उतार होतोय की एक दोन चार मैदान गुलाल चुकतोय तर परत पायऱ्यासाठी अडचण येते.
हं.
तर आता तुम्हाला तसं काय जाणवलं का?
नाही होतच. मध्ये तर आम्ही बैलाला जरा ब्रेक दिला होता आणि परत ब्रेक देऊन परत मैदानात आणायचं म्हणलं की पायऱ्याला होतोच त्रास. म्हणजे कसं होतं, बैल देताना माणूस पण विचार करतो ना की बैल मैदानात नाही ना आपण कसा पायरा द्यायचा एक नंबरचा, असा एक विचार करतो माणूस.
अच्छा,
त्यावेळेस थोडासा त्रास होतो. म्हणजे गाडी कशी काय नाही येडीवाकडी आपली गुलालात राहिली म्हणजे पायऱ्याला जरा त्रास कमी होतो.
हां, बर
हे नंबर किती बी करू द्या, परंतु गुलालात राहणं महत्त्वाचं आहे.
बर. मग आता सध्या तुमचं एक दोन तीन मैदान समजा चुकला होता गुलाल, मग मनोहर पाटलांनी तरी लखन दिला का?
हां हो, त्यांचे ब मला वाटतं एक चार पाच दिवसापूर्वीच आमचं बोलणं होऊन फायनल केलं होतं त्यांनी. म्हणजे मला वाटतं हे मैदान झालं झालंच आमचा पायरा झाला होता.
होय ना?
हां, इथलं अकरा तारखेचं मैदान झालं ना त्यावेळेसच फायनल झालं होतं आमचं.
हां.
आणि तिन्ही अं, गट सेमी फायनल कोणी कोणी गाडी मारली?
म्हणजे ड्रायव्हर का?
हा ड्रायव्हर
ड्रायव्हर आमचा चिवळा ड्रायव्हर होता आज.
त्यांनीच मारली
हा, तिन्ही तिन्ही फेऱ्या.
म्हणजे आपलं फिक्स ड्रायव्हर.
हो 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 आमचे पूर्वीपासूनचे ड्रायव्हर आहेत चिवळा ड्रायव्हर, त्यांनी सांगले.
आता पाखऱ्याचं काय आगामी नियोजन?
आता बघू, एक वीस बावीस तारखेला काहीतरी एक मैदान आहे आणि परत कदमवाडीला परत पळायचं. कदमवाडी कदमवाडी आणि शीतळवाडी दोन्ही ती दोन मैदानं खेळायची आता.
एक तारखेला आहे. अं, आबा थोडंसं आता बैल मालकांच्या प्रश्नाकडे येतो की बऱ्याच बैल मालकांचा आता अशी इच्छा आहे की आपली संघटना कार्यरत झाली पाहिजे किंवा अं, काय जबाबदारी आहेत हे वा थोडंसं जाणून करून दिली पाहिजे.
हां, विषय संघटना कार्यरत आहेच. आता लोकांचे जे वादविवाद होते ते संघटना समक्ष बसून मिटवायला असतेच संघटना, परंतु काही घटना अशा घडल्या की मध्ये उन्हाळी मैदानामध्ये निकालांचे जे प्रकार व्हायचे, इतका त्रास होत होता. एक एक दिवशी चार चार मैदान आणि चार ठिकाणावरनं जर निकाल देण्यासाठी जर फोन करत असतील लोक, बरं एक निकालासाठी दहा माणसं फोन करतात आणि तिथलं लोकल तालुका कमिटीने दिलेला निकालच मान्य करायचा नाही, सरळ आम्हाला फोन करायचा, हे चुकीचं आहे.
हो बरोबर.
की शेवटी ते तालुका कमिटीने सुद्धा चार वेळा तिथं व्हिडिओवरती बघितलेलं. आज निकाल द्यायचं म्हणजे निकाल कुणापासून झाकून नाही राहिलेला, व्हिडिओमध्ये कधीच असलेला असतो निकाल, त्याच्यामुळे चुकीचा निकाल कोणच देत नाही आणि कोण देऊ बी शकत नाही, कारण निकाल हा व्हिडिओवरती दिलेला असतो आणि व्हिडिओ रेकॉर्डला राहते, त्यामुळे चुकीचा निकाल देणं वगैरे बाबा तालुका कमिटीने एक निकाल दिला आणि परत आम्हाला फोन करायचा की ते आम्हाला मान्य नाही, तुम्ही जो निकाल द्या त्याला मान्य नाही. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी असं आम्ही असू शकत नाही. प्रत्येक ठिकाणी त्या ठ ठराविक जिथं मैदान असेल ती तालुका कमिटी असते, त्यांचे दिलेले निर्णय मान्य केले पाहिजे बैलगाडा मालकांनी, आणि त्याच्यामुळंच त्या निकालाच्या विषयामध्ये फक्त संघटना थांबली, तर बाकीचं कुठलंही कार्य असेल तर संघटना कार्यरत आहे. आणि तो त्या तो विषयसुद्धा आता आम्ही फायनल करणार आहे की निकाल तालुका कमिटीने आणि यात्रा कमिटीने दिलेला निकाल मान्यच करावा लागेल, आणि जो बैलगाडा मालक मान्य नाही करणार त्याच्याबद्दल काय निर्णय घ्यायचा त्याच्याबद्दल अजून काही चर्चा झालेली नाही, परंतु आता ही येणारी मीटिंग जी होईल संघटनेची त्याच्यामध्ये तो निर्णय घेऊ आम्ही.
हो. बरं, त्याचबरोबर आता ड्रायव्हरांना हेल्मेट सक्ती आणि इन्शुरन्स या संदर्भात
हो, ते करायला पाहिजे, कारण बरेचसे अपघात व्हायला लागलेत आणि आमचा प्रयत्न चालला आहे की काही डोनेशन स्वरूपात काही लोक जर देणार असतील हेल्मेट तर त्यांच्याकडनं हेल्मेट घ्यायचा विचार चाललेला आहे.
आबा त्याचबरोबर बऱ्याच मैदानात असं दिसतंय काय ड्रायव्हर अजूनही तोंडावर निकालाच्या वेळेस उभा राहतात, फडं टाकतात आणि त्यामुळे बऱ्याच वेळा पुढे जाऊन ऍक्सिडेंट.
मग आता आपण जसं शिपूट चावल्यानंतर जसे एक दोन मैदानाची चार मैदानाची बंदी घालत होतो त्या पद्धतीचं एक काहीतरी आपण नियम करू. काय म्हणजे आपण काय आपल्यासाठी करत नाही किंवा काय करत नाही, पण त्याच्या ड्रायव्हरच्या सुरक्षे सुरक्षिततेसाठी आपण तो निर्णय घेणार आहे. आणि तो आगामी आता मीटिंग जी होईल, आता जी मीटिंग होईल ती फक्त तालुका कमिटीचीच लोकं असणार आहे आणि त्या तालुका कमिटीच्याच लोकांमध्ये चर्चा होऊन काही नियम फायनल करून आपण जाहीर करू.
अच्छा, हो.
आबा, बरेचसे <laughs> थोडीशी चर्चा झाली, तुम्हाला जायचंय, पण आता आपल्या पाखऱ्याला काय पुढच्या मैदानाला गुलालासाठी शुभेच्छा असतील आणि आपली संघटना पुन्हा कार्यरत होऊन सगळ्यांना सहकार्य व्हावं ही एक इच्छा.
हं. हो. हां हां. संघटना कार्यरत आहेच, काय विषय नाही. संघटना फक्त या निकालाबाबतीत थोडंसं लक्ष आम्ही काढून घेतलं का तर थोडंसं बैलगाडी मालकांना सुद्धा सवय लागली पाहिजे ना ऐकायचं.
अच्छा,
बैलगाडी मालकांना काय व्हायला लागलं की संघटनेचा आसरा गावल्यानंतर ते यात्रा कमिटीबरोबर वाद घालणं किंवा तालुका कमिटीबरोबर वाद घालणं ह्या गोष्टी जास्त घडत होत्या, म्हणून आम्ही थोडंसं थांबलेलो आहे. म्हणजे आम्ही सहकार्य करतो म्हणजे त्यांना यात्रा कमिटीला त्रास नाही दिला पाहिजे लोकांनी. बैलगाडी मालकांबरोबर यात्रा कमिट्या जर दमल्या तर मैदान नाही झाले तर तुम्ही पळायला कुठं जाणार? त्यामुळे यात्रा कमिटीचा सुद्धा विचार करावा लागतो आणि बैलगाडी मालकांचा पण विचार करावा लागतो.
आता तुम्ही मैदानाचं म्हटला, थोडंसं आपण थांबलोय का नाही संघटना, तर बक्षिसामध्ये तफावत दिसायला लागली.
पण हां हां बक्षिसामध्ये तफावत दिसायला लागली आणि थोडंसं काही ठिकाणी असा प्रकार घडायला लागला की एकाच ठिकाणी चार चार मैदानं, म्हणजे तो व्यवसाय करायला लागले लोक त्याच्यामध्ये. अजूनपर्यंत असा काही प्रकार घडला नाही, बक्षीस बुडवणं वगैरे काय असा प्रकार नाही घडलेला, परंतु थोडंसं दुर्लक्ष केल्यानंतर लग लगेच काही लोक सरसावतात लगेच त्याचा फायदा घ्यायला. तर त्याच्यावरती आपण कार्यरत झाल्यानंतर काय विषय नाही याचा, ते थांबतं सगळा विषय.
मग सगळ्या बैल मालकांचं पुन्हा की आमची एक इच्छा आहे की लवकरात लवकर आपलं सगळं ह्या व्यवस्थित व्हावं आणि पुन्हा सुरळीत चालावं,
हां हां. बैलगाडी मालकाचा एक प्रॉब्लेम आहे की स्वतःवरती आलं ना, स्वतःवरती आलं की मग त्यांना संघटनेची गरज भासते आणि तोच बैलगाडी मालक पुढच्या मैदानामध्ये जाऊन जर त्याच्या विरोधात जर संघटनेने जर निर्णय जर दिला तर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांबद्दल चुकीचं बोललं जातं. ते म्हणजे असं कोण कोणाचं हां तात्पुरता विचार करतात.
म्हणजे ते तात्पुरता विचार करतात म्हणायचं.
तर बैलगाडी मालकांना एक माझं सांगणं आहे की तुम्ही दिलेला निकाल तिथं जागेवरती मान्य करायचा आणि जागेविषयी सोडून द्यायचा. त्याच्यावरती सोशल मीडियावरती असे उलटं सुलटं चर्चा करणं किंवा संघटनेबद्दल उलटं सुलटं बोलणं आणि मग परत परत तिसऱ्या दिवशी तोच मालक जर परत अडचणीत आला की परत संघटना परत म्हणतो बघा माझं तेवढं. म्हणजे हे जो दलबदलूपणा आहे लोकांचा तर तो थांबला पाहिजे.
अच्छा, धन्यवाद आबा. पाखऱ्याच्या बऱ्याच दिवसाचा थोडासा विश्रांतीनंतरचा गुलाल आणि हे आपल्या संघटनेच्या कार्य ह्याच्याविषयी चर्चा करायची तुम्हाला आणि त्यासाठी तुम्ही वेळ दिला. मी बैल मालकातर्फे आपला आभार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.